अरे भाया, तुमची आहे का जोडी?
हा, आपल्या.
कुठली आहे?
भातंबरा, तालुका पाटण, जिल्हा सोलापूर.
भातमरा. काय सांगता किंमत?
ही दिली 1.25 लाखाला.
1.25 लाखाला दिल्या का?
हा, बिमरी दिली.
बिंबळी.
हा.
कामाला चालू आहे ते?
हा, फुल गॅरंटी.
सगळ्या कामाला फुल गॅरंटी. दिली आहे जोडी हा?
हा, दिली 1.25 लाख.
ह्याची काय सांगता?
ही बी दिली.
ही बी दिली. कितला दिली?
ही दिली मिडसिंग्यात.
मिरसंग्यात.
हा, मिडसिंग्यात 92ला दिली.
92. दातीला काय ती?
कडदाती.
कडदाती येते का? ही सगळी तुमची दावण आहे?
हा, आपली दावण.
ह्याची काय सांगता?
ही दिली आता.
कितला?
1.11ला.
1.11.
हा, 1.11.
दातीला काय ती?
ही कडदाती.
कडदाती येते का? फोन नंबर सांगा तुमचा.
9689.
9689.
000.
000.
373.
373. ही जोडी नाही गेला?
ही आहे. ह्याला जोड नाही.
जोड नाही. काय दातीला?
ही कडदाती.
कडदाती आहे का?
हा.
कामाला वगैरे चालू आहे बी?
हा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. ह्याची?
सांगायला ह्याचं 55, द्यायला 50.
द्यायला 50.
ही दोन एक राहिली ती.
ह्याची काय सांगता?
ही 6-7 आहे.
सहा सहा येते का? कामाला वगैरे चालू आहे ते बी?
हा, चालू आहे.
ह्याची काय किंमत काय सांगता?
सांगायला 1.25 लाख, देऊ 1.15.
फायनल?
1.15.
1.15. भातंबरा.
हा, बाथरूम.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण आहे सगळी, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो जोडी. बघा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा बैल जोडी. नमस्कार सूर्यकांत दादा, तुमची आहे का जोडी?
हो.
काय सांगता किंमत?
ही 1.10.
1.10. कुठली आहे जोडी? भातमरा. किंमत काय सांगता यांची?
1.10.
1.10. कामाला वगैरे चालू आहे ते?
समजा.
फुल गॅरंटी आहे. किती दाती आहे ती दोन्ही बी?
करतात का?
कडदाती आहे ती का? ही बी तुमचीच आहे का?
हो.
ह्याची काय सांगता किंमत?
1.40.
1.40. द्यायची सांगा ना फायनल.
1.35 जायची.
1.35. का जातील काय ती?
करतात का?
कडदाती येते का?
ही बी तुमचीच आहे का?
हा.
ह्याची काय सांगता?
160.
1.60. फायनल?
140.
1.40. कामाची फुल गॅरंटी आहे ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
76 20.
76 20.
36.
36.
63.
63.
46.
46. हे बी तुमची जागा? ह्याची काय सांगता?
यांची 21.
1.20. द्यायची फायनल?
1.10ला.
1.10. फिरवा जरा त्यांना.
बांधली तर बांध.
अवतार लावून चालू आहे सगळ्या बैलगाडी लावून. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे त्यांची, 4 जोडी आहे ते. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भातांब्र्याची बैल आहे ते. हे बी तुमचीच आहे सगळी. यांची दावा नाही आहे सगळी. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघा, नंबर 1 जोडी आहे ती. कार बापू, तुमची आहे का जोडी?
हा, आपले.
काय सांगता किंमत?
त्यांचे 1.5 लाख.
1.5 लाख. दातील काय आहे ते?
6-7.
सहा सहा आहे ते का? अवताल वगैरे चालू आहे ते?
सगळ्या कामाला गॅरंटी.
गॅरंटी फुल. फायनल सांगा किंमत.
काय 10-5 इकडं तिकडं असतं का?
और फोन नंबर सांगा तुमचा.
8459.
8459.
6563 08.
65 63.
08.
08. ह्याची काय सांगता?
त्यांचं 1.60.
1.60. दातील काय ते?
आले तिकडं.
कडला आलती का? फायनल सांगा ना ह्यांची.
1.40.
1.40. हे बी जोडी तुमची जागा?
हा.
काय सांगता ह्याची किंमत काय सांगता?
त्यांचं 1.40.
1.40. हे दातील काय ते?
आले तिकडं.
कडला आलती का? कामाची फुल गॅरंटी आहे ना?
होय.
गाव तुमचं?
72.
भातमरा. नंबर 1 जोडी आहे मित्रांनो. तर बघा, बापू नाव आहे यांचं, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांची दावा नाही. नमस्कार अविनाश दादा, तुमच्या का जोडी?
बोला की.
काय सांगता किंमत?
किंमत सांगता 1,05,000.
1,05,000. कामाची फुल गॅरंटी.
कामाची 6-7 हजार.
दातील काय ते? सहा सहा आहे ते का? फायनल सांगा ना रेट.
फायनल 90,000 रुपये देऊ.
90,000. मित्रांनो, फायनल 90 आहे बघा. कामाला चालू आहे ते. फोन नंबर सांगा ना तुमचा.
9172.
9172.
617655.
61.
7655.
76 55. गाव तुमचं?
जागजी.
जागजी.
तालुका जिल्हा धाराशिव.
तालुका जिल्हा धाराशिव.
फेसबुकवर येतो, टीव्हीला येतो.
नमस्कार महेश दादा, तुमच्या का जोडी? काय ते दातीला?
जुळलेले.
जुळलेले येते का? कामाला चालू आहे ते?
सगळ्या कामात चालू आहे.
काय सांगता याची किंमत?
किंमत 1 लाख.
1 लाख फायनल?
देऊ कमी जास्त.
कमी जास्त करून. गाव काय आहे तुमचं?
राज्य बरोबर.
राज्य बरोबर. डाऊन तुमचीच आहे काय इकडे? ह्याची काय सांगता?
1.25.
1.25 सांगायला, द्यायची?
अवघाले बसल्यावर कमी जास्त काही.
सौद्याला बसल्यावर करू कमी जास्त. काय ते दातीला हे? सहा येते का? फोन नंबर आहे का आपला? सांगा ना, सांगा.
96 99 73 11 0 11 0
96 99 73 11 08. ह्याची काय सांगता?
म्हणजे 1.25 लाख.
1.25 लाख फायनल?
कम सौद्याला बसल्यावर कमी जास्त.
कमी जास्त करू का सौद्याला बसल्यावर? गाव काय सांगितलं आपलं?
राज्य बरोबर.
राज्य बरोबर. बघा मित्रांनो, नंबर यांची दावण आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फोन नंबर दिलेला आहे.
नाव बिव सांगा.
नमस्कार दादा, तुमच्या का जोडी?
हा.
तुमच्या जोडी काय सांगता किंमत?
ठीक आहे. 1.40.
1.40. दातील काय ते?
सहा सात आठ.
सहा सहा ते. कामाला गॅरंटी?
कामाला सगळी गॅरंटी, मारण्याची कामाची सगळी गॅरंटी.
मारत नाही ते ना?
अजिबात नाही, लेकरांना मागं मारेल.
फोन नंबर सांगा ना तुमचा.
74 98 83 71 58.
74 98 83 71 58.
58.
गाव सांगा ना तुमचं.
गाव आडाळा.
हे बी तुमचीच आहे का जोडी?
हा, ती बी आपली.
काय सांगता याची?
त्यांची 1.25.
1.25 फायनल सांगा ना.
फायनल 1.15.
1.15. काय दातील काय ती दातीला?
हा, जाताला जुळले जात.
जुळलेली येते का?
कामा फिमाला फुलं आहे, मारीत करीत नाही, अजिबात नाही.
मारत नाही ते ना? बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. नमस्कार दादा, या जोडी तुमच्या काही? जोडी नाही याला, एकटंच आहे का? काय सांगता किंमत?
1 लाख सांग.
1,06,000.
एक लाखच.
1 लाख फायनल काय होईल?
उद्या गिराय.
काय तर होईल की काय तर कमी जास्त.
90. 90ला कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
907595
9075.
907595 7716.
जातील काय?
आला कल्ला.
कडला आलाय का? गाव तुमचं?
कोकळगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
नमस्कार दादा, तुमच्या का जोडी?
हो.
काय सांगता किंमत?
90,000.
किती?
90.
90. दातील काय ती?
सहा सहा.
सहा सहा आहे ती. कामाला वगैरे चालू आहे ती?
हो.
गॅरंटी आहे ना?
हो.
हे बी तुमचीच आहे का जोडी?
हो.
ह्याची काय सांगता?
85.
85. द्यायची सांगा ना फायनल. फायनल द्यायची.
80,000.
80,000. काय ती दातीला हे?
6 6.
सहा सहा आहे ती. फोन नंबर द्या ना आपला.
9021.
9021.
07.
07.
39.
1 100.
39.
39.
68.
68. बघा मित्रांनो, ह्यांची दावण आहे सगळी. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हे मुरली पण जोडी तुमचीच आहे का? त्यांची आहे का?